रोहित पवार 2 दिवसात मोठा गौप्यस्फोट करणार आहेत. एक्स पोस्टवरून रोहित पवार यांनी याबाबतची माहिती दिली आहे. राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असताना कमिशनसाठी निधी देण्याचा घाट घातला जातोय असं रोहित पवार म्हणतायत आणि राज्याला हादरवून सोडणारा मोठा खुलासा येत्या 2 दिवसात करणार असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. xpost त्यांनी केलेली आहेत. तर रोहित पवार यांनी नेमकी काय एक्सपोज केलेली आहे पाहूयात. तर सरकारच्या उधळपट्टीमुळे राज्याच्या तिजोरीमध्ये निधीचा खडखडाट दिसतोय. अशा स्थितीत आणखी कमिशन खाण्यासाठी आणि पदाधिकाऱ्यांना, आमदारांना खुश करण्यासाठी तर रोहित पवार यांनी एक्सपोज केलेले आहे. नवीन कामांना निधी देण्याचा घाट घातला जातोय का असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि यासाठी पुन्हा नव्यानं हजारो कोटींची कर्ज काढली जातील आणि हे सरकार पुन्हा सत्तेत तर येणार नाही, मात्र जाता जाता राज्याच्या तिजोरीची पूर्णपणे वाट लावून जाईल हे मात्र नक्की आहे. राज्याची तिजोरी कुरतडणारा, राज्याला हादरवून सोडणारा मोठा खुलासा येत्या 2 दिवसात मी करणार आहे अशी xpost रोहित पवार यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे.